Welcome to all of you. तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे आपल्या साहित्य विवर या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर. आज आपण विधान परिषद याबद्दल संपूर्ण परीक्षाभिमुख माहिती बघणार आहोत. विधान परिषद यावर आधारित जे काही आजपर्यंत MPSC ने प्रश्न विचारलेला आहे तो सर्व डेटा तुम्हाला इथे इन्क्लूड झालेला भेटेल. म्हणजे सर्वसमावेशक असं हे लेक्चर असणार आहे. यामध्ये विधान परिषदेवर कुठलाही प्रश्न विचारू द्या, तुम्हाला प्रश्नाचं उत्तर हमखास येईल. प्रकारे सर्व डेटा इथे घेतलेला आहे. परीक्षा कुठलीही असो, MPSC च्या प्रिलिम्समध्ये, मेन्समध्ये आलेले, कंबाईन प्रिलिम्स मेन्समध्ये आलेले, तसेच group c आहे त्या एक्झाममध्ये आलेले जे काही प्रश्न आहेत त्यामध्ये आलेला जो काही डेटा आहे त्या संबंधित जी काही अधिकची माहिती आहे ती सर्व डेटा, तो सर्व डेटा ती माहिती आपण इथे घेतलेली आहे. याशिवाय saralsewa परीक्षांमध्ये सुद्धा यावर आधारित प्रश्न विचारले जातात. परीक्षा TCS ने घेतलेल्या असो किंवा ibps ने किंवा इतर माध्यमातून घेतलेल्या असो, त्यामध्ये विधान परिषद यावर हमखास प्रश्न असतोच. त्याचप्रमाणे आपल्याला जसं आज आपण विधान परिषद कव्हर करणार आहोत तसंच आपल्याला विधानसभा कव्हर करायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला संसद आहे त्यामध्ये लोकसभा कव्हर करायची आहे, तसंच आपल्याला राज्यसभा सुद्धा कव्हर करायची आहे. अशा प्रकारे एक एक टॉपिक करत आपण सर्व जे आहे ते डिटेल लेक्चर घेणार आहोत. मला याच्या नोटिफिकेशन वगैरे पाहिजे असेल किंवा पीडीएफ पाहिजे असेल तर तुम्ही आपलं स्पर्धा विश्व ऑफिशियल हे टेलिग्राम चॅनल आहे ते तुम्ही जॉईन करू शकता. याशिवाय आपलं यूट्यूब चॅनल आहे ते तुम्ही सबस्क्राईब करू शकता. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनला हिट करा आणि ऑल ऑप्शन म्हणजे ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, तेव्हा तुम्हाला सर्व नोटिफिकेशन मिळतील. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या टॉपिकला म्हणजे विधान परिषद या टॉपिकला. आता विधान परिषद समजून घेण्याआधी आपल्याला विधिमंडळ म्हणजे काय ते समजून घ्यायचं आहे आणि विधान परिषदेची पार्श्वभूमी, त्याचा इतिहास काय आहे ती संकल्पना सुद्धा समजून घ्यायची आहे. म्हणजे विधान परिषदेबद्दल जे काही इतिहास आहे तो आपण समजून घेणार आहोत. तर बघा, भारतीय राज्यघटना बनवताना म्हणजे संविधान तयार करताना संविधान सभेने असं ठरवलं होतं की काही राज्यांना द्विगृही प्रणालीचा पर्याय दिला जावा असं त्यांनी त्यावेळेस ठरवलं होतं. मग ब्रिटिश काळामध्ये बॉम्बे प्रेसिडेन्सीमध्ये विधान परिषद त्यावेळेस अस्तित्वात होती. एकोणीसशे एकोणावीसचा जो कायदा होता मोटेंगू चेम्सफोर्ड सुधारणा कायदा आणि एकोणीसशे पस्तीसचा जो कायदा होता भारत सरकारचा कायदा Government of India Act nineteen thirty five, यामध्ये राज्यांमध्ये द्विगृही पद्धतीचा पाया घातला गेला होता. हे सुद्धा स्टेटमेंट आपल्याला माहिती पाहिजे, बऱ्याच वेळा विचारलं जाते एक्झाममध्ये, मेन्स एक्झाममध्ये यावर प्रश्न विचारलेला आहे, तर लक्षात ठेवा. संविधान सभेत द्विगृही पद्धतीवर वाद झाले त्यावेळेस आणि काहींना काय वाटलं की विधान परिषदेची गरज काय आहे किंवा गरज का आहे किंवा का नाही यावर बरेचसे वाद करण्यात आले. त्यावेळेस ती काहींना अनावश्यक किंवा विलंब करणारी संस्था असं वाटली, तर काहींना ते विचारवंतांची संस्था म्हणून काहींनी तिचं समर्थन केलं. आणि शेवटी एक निर्णय झाला की काही राज्यांना पर्यायी स्वरूपात विधान परिषदेची परवानगी देण्यात आली. आता तुमचा प्रश्न इथे सुटला का की विधान परिषद म्हणजे काय? आता ते आपण डिटेलपणे समजून घेणार आहोत. सुरुवातीला आपण विधिमंडळ म्हणजे काय ते समजून घेऊ. आता विधिमंडळ म्हणजे नेमकं काय असते?
तर बघा, प्रत्येक राज्य आहे, प्रत्येक राज्यामध्ये आपल्याला विधानमंडळ मिळतात. एकतर ते एकसदनी असतील किंवा द्विसदनी असतील. एक सदनी आहेत म्हणजे त्यामध्ये विधानसभा आहे आणि द्विसदनी आहेत म्हणजे त्यामध्ये विधानसभा आणि विधान परिषद दोन्ही अस्तित्वात आहेत. मंडळालाच आपण कायदे बनव बनवण्याचं एक सर्वोच्च संस्थान असं म्हणू शकतो, ज्यामध्ये विधान परिषद आणि विधानसभा यांचा समावेश होतो. आता विधानमंडळ जसं मी सांगितलं एकगृही किंवा द्विगृही असं असू शकतात. विधानसभा आहे त्याला आपण काय म्हणत असतो, लोअर हाऊस म्हणत असतो म्हणजे खालची सभा, आणि विधान परिषद आहे त्याला वरची सभा म्हणजे वरिष्ठ सभा असं आपण म्हणू शकतो. विधानसभा तुम्ही खालची सभा म्हणजे कनिष्ठ सभा असं सभागृह असं सुद्धा म्हणू शकता आणि विधान परिषदेला तुम्ही वरिष्ठ सभागृह म्हणजे अप्पर हाऊस असं सुद्धा म्हणू शकता. त्यांचा उद्देश, मुख्य उद्देश काय असतो की राज्यातील कायदे बनवणे आणि सरकारवर नजर ठेवणे हा याचा मुख्य उद्देश असतो, म्हणून लक्षात ठेवा. आपण आता विधानमंडळ आणि त्याचे प्रकार बघणार आहोत. जसं मी तुम्हाला आता सांगितलं तेच आपण डायग्रामॅटिकली बघणार आहोत. विधान मंडळ यामध्ये विधानसभा आणि विधान परिषद यांचा समावेश होतो. राज्याचे राज्यपाल यांचा सुद्धा विधानमंडळामध्ये समावेश होत असतो, तर लक्षात ठेवा. जो विधानमंडळ आहे ते कोणत्या आर्टिकल म्हणजे संविधानामध्ये कुठे तरतुदी दिलेल्या आहेत, कोणत्या आर्टिकलमध्ये कोणत्या कलमामध्ये तरतुदी दिलेल्या आहेत, तर आर्टिकल वन सिक्स्टी एट म्हणजे एकशे अडुसष्ट मध्ये प्रत्येक राज्याचे विधानमंडळ असणे आवश्यक आहे असं सांगितलेलं आहे. काही राज्यामध्ये ते एक सदनीय म्हणजे विधानसभाच असेल तिथे, आणि काही राज्यांमध्ये ते द्विसदनीय म्हणजे विधानसभा प्लस विधान परिषद तिथे असू शकते. यामध्ये विधानसभेची जी काही स्थापना आहे ते कलम एकशे सत्तर नुसार सांगितलेली आहे आणि विधान परिषदेची स्थापना जी आहे ते एकशे एकोणसत्तर नुसार सांगितलेली आहे. आता आर्टिकल लक्षात ठेवा, बऱ्याच वेळा आर्टिकल इथे चुकीचे दिले जातात की विधान परिषदेचं आर्टिकल एकशे सत्तर दिलं जातं आणि विधानसभेचं एकशे एकोणसत्तर, हे मात्र चुकीचं आहे. विधानसभेचं आर्टिकल कुठलं आहे एकशे सत्तर आणि विधानसभेशी संबंधित आणि विधान परिषदेशी संबंधित एकशे एकोणसत्तर, तर दोन्ही गोष्टी लक्षात ठेवा. संबंधित संविधानामध्ये आणखी काही तरतुदी केलेल्या आहेत. जसं मी तुम्हाला आर्टिकल महत्वाचे आर्टिकल सांगितले, कोणकोणते सांगितले, आर्टिकल एकशे अडुसष्ट, एकशे एकोणसत्तर आणि एकशे सत्तर हे तिन्ही आर्टिकल खूप महत्वाचे आहेत. आर्टिकल एकशे एकोण एकशे अडुसष्ट मध्ये काय सांगितलेलं आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं की राज्य विधिमंडळ असणे, प्रत्येक राज्यात विधानसभा असते, काही राज्यात विधान परिषदही असू शकते. हे कुठे सांगितलेलं आहे, विधानमंडळ असणे हे एकशे अडुसष्ट मध्ये सांगितलेलं आहे. आर्टिकल एकशे एकोणसत्तर मध्ये काय सांगितले, तर विधान परिषद स्थापन करणे किंवा रद्द करणे हे एकशे एकोणसत्तर मध्ये सांगितलेलं आहे. हे कलम विचारले गेलेलं आहे म्हणून लक्षात ठेवा. आणि राज्य विधानसभा याद्वारेच काय, यासाठी आता तुम्हाला जर राज्य विधान परिषद स्थापन करायची असेल तर त्यासाठी काय प्रोसिजर असते ती तुम्हाला डिटेलपणे समजून सांगते. इथे शॉर्टकटमध्ये काही गोष्टी सांगते, जर जसं बघा, विधान परिषद काय करत असते, त्यासाठी विशेष ठराव पास करत असते आणि तो मात्र संसद साध्या बहुमताने त्यावर कायदा करते आणि तेव्हा कुठे विधान परिषद अस्तित्वात येते. ते आपण डिटेल समोर बघणारच आहोत. इथे फक्त काही गोष्टी लक्षात घ्या. तर एकशे एकोणसत्तर मध्ये काय सांगितलेलं आहे म्हणून. नंतर आर्टिकल एकशे सत्तर ते एकशे त्र्याहत्तर दरम्यान आपण बघतो विधान सभेची रचना आहे, त्याचे सदस्य निवड कशा पद्धतीने करतात, त्याच्यानंतर सदस्य संख्या किती असायला पाहिजे, कसं प्रतिनिधित्व असेल, त्या गोष्टी सांगितलेल्या आहे एकशे सत्तर ते एकशे त्र्याहत्तर. बाकीचे सुद्धा आर्टिकल आहेत, पण प्रामुख्याने एकशे अडुसष्ट, एकशे एकोणसत्तर आणि एकशे सत्तर यावर प्रामुख्याने प्रश्न विचारले जातात. पुढचे आर्टिकल आपण बघतो एकशे चौऱ्याहत्तर ते एकशे शहात्तर दरम्यान अधिवेशन, राज्यपालांचे अधिकार वगैरे, सत्र बोलवणे, राष्ट्रपतींचं भाषण वगैरे याबद्दल सांगितलेले आहे. त्याच्यानंतर एकशे सत्याहत्तर एकशे एकोणऐंशी या दरम्यान सदस्यांचे अधिकार, मतदान किंवा पदग्रहण आहे त्याबद्दल माहिती सांगितलेली आहे. सभागृहाचे कार्यपद्धती, त्याचे नियम काय आहेत त्याबद्दल माहिती सांगितली आहे. आर्टिकल एकशे नव्वद ते एकशे पंच्याण्णव दरम्यान सदस्यत्व संपुष्टात येणे, वेतन, राजीनामे याबद्दल माहिती सांगितली आहे. तर आर्टिकल एकशे शहाण्णव ते दोनशे एक या दरम्यान विधेयक प्रक्रिया म्हणजे बिल प्रोसिजर याबद्दल माहिती सांगितलेली आहे. अर्थ विधेयक म्हणजे पैशावर संबंधित जे काही विधेयक आहे ते, त्याच्यानंतर सामान्य विधेयक आहे ते, आणि राज्यपाल आणि राष्ट्रपतीची राष्ट्रपतींची संमती याबद्दल माहिती सांगितलेली आहे कलम एकशे शहाण्णव ते दोनशे एक दरम्यान. आणि त्याच्यानंतर दोनशे दोन ते दोनशे सात दरम्यान काय सांगितलेलं आहे की राज्याचा अर्थसंकल्प, फायनान्शियल जे काही प्रोसिजर्स असतात त्या कशा पद्धतीने पार पडतात ते सांगितलेले आहे कलम दोनशे दोन ते दोनशे सात दरम्यान. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर आपण बघतो दोनशे आठ ते दोनशे बारा या दरम्यान काय सांगितलेले, हे जे आर्टिकल आहे या दरम्यान सांगितलेले आहे नियम, विशेष अधिकार कशा पद्धतीने आहेत किंवा कार्यवाही वरील न्यायालयीन निर्बंध कशा पद्धतीने असतात याबद्दल माहिती सांगितलेली आहे दोनशे आठ ते दोनशे बारा या दरम्यान. महत्वाचे आर्टिकल झाले. आता मी तुम्हाला सांगितलं काय काय महत्वाचं आहे म्हणून. आता याच्या पुढे आपण बघतो विधान परिषदेबद्दल आपल्याला डिटेल माहिती घ्यायची. विधान परिषदेबद्दल आपण बघतो की घटनात्मक पार्श्वभूमी काय होती. मी तुम्हाला थोडक्यात इतिहास सांगितला आणि त्याच्याबद्दलची रचना वगैरे सांगितली, त्याबद्दलचे आर्टिकल सांगितले. आता घटना घटनात्मक पार्श्वभूमी अशी आहे की भारतीय संविधानाने राज्यांना द्विगृही प्रणाली स्वीकारण्याचा पर्याय दिला आहे, बरोबर आहे. ते एकतर एक गृही असू शकते किंवा द्विगृही अशा द्विगृही असू शकते असं मी तुम्हाला सांगितलं. संविधानाच्या कलम एकशे अडुसष्ट ते दोनशे बारा मध्ये राज्य विधिमंडळाशी संबंधित तरतुदी आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. एकशे अडुसष्ट ते दोनशे बारा राज्य विधिमंडळाशी संबंधित. राज्य विधिमंडळामध्ये कोण येते? विधानसभा प्लस विधान परिषद, लक्षात ठेवा. आता जसं मी तुम्हाला सांगितलं तेच ते रिपीट करत आहे की एकशे एकोणसत्तर मध्ये विधान परिषद स्थापन करणे किंवा रद्द करण्याची प्रक्रिया सांगितलेली आहे. तर कलम एकशे एकाहत्तर मध्ये विधान परिषदेची संरचना सांगितलेली आहे. कलम एकशे सत्तर मध्ये विधानसभेबाबत आहे, तर एकशे एकाहत्तर लक्षात ठेवा विधान परिषदेची संरचना त्याबाबत आहे. जर आताच्या कंडिशनला आपण बघितलं म्हणजे आताच्या परिस्थितीत एकूण सहा राज्य आहेत ज्यामध्ये आपल्याला विधान परिषद आणि विधानसभा असे द्विगृही सभागृहे पाहायला मिळतात.
तर ते सहा राज्य कोणकोणते आहेत ते आपण समोर बघणारच आहोत. पण जर आता सहाच राज्यामध्ये विधान परिषद असेल तर इतर राज्यात का नाही ते सुद्धा आपण बघणार आहे. आता ते स्थापन कशी करतात किंवा त्याचा ते रद्द कशी करतात त्याबद्दल काय तरतुदी आहेत आणि ते आर्टिकल तर आपण बघितलंच एकशे एकोणसत्तर मध्ये सांगितलेले आहे. तर आता एकशे एकोणसत्तर बद्दल आपण व्यवस्थितरित्या समजून घेऊ. समजा एखाद्या राज्यात विधान परिषद नाही आणि तिथे विधान परिषद स्थापन करायची आहे तर त्यासाठी काय करेल विधानसभा विधानसभा काय करेल, एक विशेष ठराव पारित करेल आणि तो विशेष ठराव जो आहे तो पारित होण्यासाठी काय करत किती सदस्यांची गरज असते, उपस्थिती सदस्यांच्या दोन तृतीयांश उपस्थिती व बहुमत आवश्यक असते. आणि तो जर ठराव तिथे पास झाला त्याच्यानंतर काय होते, तो ठराव जाते संसदेकडे. संसद काय करते, साध्या बहुमताने कायदा करून तो परिषद म्हणजे विधान परिषद स्थापन करायची किंवा रद्द करायची हे अधिकार शेवटी कुणाला आहेत तर संसदेला आहेत. ठराव मात्र कोण पारित करते, विधानसभा, म्हणजे त्या त्या राज्याशी संबंधित जी काही विधानसभा असेल तो ठराव पारित करते. तिला वाटत असेल की आपल्या राज्यामध्ये विधान परिषद पाहिजे, द्विगृही सभा मंडळ पाहिजे, तर ती काय करेल, एक ठराव पारित करेल. ठराव जो आहे तो दोन तृतीयांश उपस्थिती असेल त्या सदस्यांची विधानसभेच्या आणि बहुमताने पारित होणे आवश्यक आहे. त्याच्यानंतरच संसदेकडे तो ठराव जाईल आणि संसद साध्या बहुमताने कायदा करून विधान परिषद स्थापन करायची आहे किंवा रद्द करायची आहे असा निर्णय घेईल. म्हणजे निर्णय कोणाचा असेल, संसदेचा असेल. आणि असा सुद्धा प्रश्न विचारतात की यासाठी घटना दुरुस्तीची गरज आहे का? नाही, घटना दुरुस्तीची गरज नाही. साध्या बहुमताने कायदा करून संसद विधान परिषद आहे त्याबद्दल ठराव पारित करू शकते. ठीक आहे, आणि त्याच्यानंतरच विधान परिषद स्थापन होते किंवा रद्द होते. त्याच्यानंतर आपण बघतो परिषदेची रचना कशा पद्धतीने असते. त्याआधी मी तुम्हाला काही उदाहरणं देते की आंध्र प्रदेशने काय केलं होतं, एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये विधान परिषद रद्द केली होती आणि मग परत दोन हजार सात मध्ये पुन्हा स्थापन केली. म्हणजे स्थापन केली म्हणजे त्याची पुनर्रचना केली, कारण आपण बघतो आंध्र प्रदेश आणि तेलंगणा यामधून तेलंगणा हे स्टेट वेगळं झालं. मग तेलंगणामध्ये सुद्धा विधान परिषद अस्तित्वात आली. कधी आली, दोन हजार सतरा मध्ये. दोन्ही गोष्टी लक्षात ठेवा. आता आपण समोर विधान परिषदेची जी काही रचना आहे ते आपण समजून घेणार आहोत. विधान परिषदेची सदस्य संख्या ही संबंधित राज्याच्या विधानसभेच्या सदस्य संख्येच्या एक तृतीयांश पेक्षा जास्त नसावी अशी तरतूद करण्यात आलेली आहे. तरतूद परत समजून घ्या. समजा एखाद्या राज्यामध्ये विधानसभा आहे, त्या विधानसभामध्ये विधानसभेमध्ये जेवढी काही सदस्य संख्या असेल त्या सदस्य संख्येच्या एक तृतीयांश पेक्षा जास्त परिषदेची संख्या असू शकत नाही. म्हणजे जास्तीत जास्त एक तृतीयांश. आणि किमान किती असायला पाहिजे, म्हणजे कमीत कमी किती असायला पाहिजे, कमीत कमी चाळीस एवढी विधान परिषदेची रचना त्यामध्ये सदस्य संख्या असायला पाहिजे, म्हणून लक्षात ठेवा. विधान परिषदे संबंधित आणखी काही महत्त्वाच्या तरतुदी आहेत त्या सुद्धा आपण इथे बघणार आहोत की विधान परिषदेमध्ये सुमारे एक तृतीयांश सदस्यांची जी काही निवड आहे ते स्थानिक स्वराज्य संस्थांमार्फत केली जाते. स्थानिक स्वराज्य संस्था सगळ्यांना माहिती असतील. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये प्रामुख्याने आपण ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्या बघतो आणि त्याच्यानंतर शहरी स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्या बघतो. ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था आहे त्याच्यासाठी कोणती घटना दुरुस्ती केली होती? त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती एकोणीसशे ब्याण्णव मध्ये, जे त्र्याण्णव मध्ये लागू झाली होती. त्याच्यानंतर आपण बघतो शहरी स्थानिक स्वराज्य संस्था आहे त्याच्यासाठी घटना दुरुस्ती करण्यात आली होती चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती, जी एकोणीसशे ब्याण्णव मध्ये झाली होती आणि त्र्याण्णव मध्ये लागू झाली होती. ह्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्यामध्ये प्रामुख्याने नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समित्या वगैरे इत्यादींचा समावेश होतो. तर या स्थानिक स्वराज्य संस्थेमार्फत एक तृतीयांश सदस्यांची निवड केली जाते, जी आपल्याला विधान परिषदेमध्ये प्रतिनिधित्व प्रतिनिधित्व करताना दिसते. आपण बघतो एक याला बारा सदस्यांची निवड पदवीधर मतदारसंघातून होत असते आणि प्रामुख्याने पदवीधर मतदारसंघातील जे काही आहेत सदस्य ते तीन वर्षापासून पदवीधर असलेले नागरिक असतात, तिथे ते मतदान करू शकतात. नंतर एक याला बारा सदस्यांची निवड शिक्षक मतदार मतदारसंघातून करण्यात येते. मतदारसंघासाठी किमान तीन वर्षे अध्यापनाचा अनुभव असलेले शिक्षक पात्र ठरतात. त्याच्यानंतर आपण बघतो एक तृतीयांश सदस्यांची निवड जी आहे ते संबंधित राज्याच्या विधानसभेचे सदस्य करतात आणि हे डायरेक्टली रिप्रेझेंट करतात, विधानसभेमध्ये ऑलरेडी असतात आणि ते विधान परिषद विधान परिषदेमध्ये सुद्धा त्यांचं प्रतिनिधित्व ते करत असतात. आणि शेवटी आपण बघतो सुमारे एक षष्ठांश जे काही सदस्य असतात त्यांची नियुक्ती राज्यपाल करत असतात. मग राज्यपाल करतात तर ते कोणत्या क्षेत्रातील करतात, तर जसं आपण बघतो साहित्य, समाजसेवा, सहकार, कला, विज्ञान अशा विविध क्षेत्रातील प्रख्यात व्यक्तींमधून हे सदस्य निवडले जातात. यामुळेच आपण बघतो की जे की आपली परिषद आहे म्हणजेच कोणती परिषद, विधान परिषद. विधान परिषदेला तज्ञांचं मार्गदर्शन करणारी परिषद सुद्धा म्हटलं जाते. आता तुमच्यासाठी काही महत्त्वाचे प्रश्न आहेत जे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये त्याचं उत्तर द्यायचं आहे. तर बघा, सध्याचे विधानसभा अध्यक्ष आणि उपाध्यक्ष कोण आहेत ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तसंच आपल्या सध्याचे विधान परिषदेचे सभापती आणि उपसभापती कोण आहेत ते सुद्धा तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. काय विचारला प्रश्न, सध्याचे विधानसभेचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष कोण आहेत आपल्या महाराष्ट्र राज्याचे ते, आणि सध्याचे विधान परिषदेचे महाराष्ट्र राज्याचे सभापती आणि उपसभापती कोण आहेत ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. या व्यतिरिक्त आपले सध्याचे राज्यपाल कोण आहेत ते सुद्धा तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे की विधान परिषद ही राज्य विधिमंडळाची वरिष्ठ सभा म्हणजे अप्पर सभा, अप्पर हाऊस आपण तिला म्हणत असतो. तिचा उद्देश कायद्यांवर सखोल चर्चा करणे, विधायक प्रक्रियेला स्थैर्य देणे असा प्रकार अशा आहे. तर सामान्य विधेयकावर ते किती दिवसापर्यंत स्थैर्य किंवा विलंब ठेवू शकते? सामान्य विधेयक असेल तर तीन महिन्यापर्यंत विलंब करू शकते किंवा त्यात बदल करू शकते. मात्र अंतिम निर्णय कोणाचा असतो? विधानसभेचाच असतो, म्हणून लक्षात ठेवा. मात्र ज्यावेळेस आपण बघतो की अर्थविधेयक आहे, त्याला पैसा विधेयक म्हणतात किंवा अर्थविधेयक म्हणतात, तर त्यावेळेस जे काही आहे ते विधेयक मात्र फक्त विधानसभेमध्येच मांडलं जाते. तर लक्षात ठेवा, राज्याच्या विधानसभेमध्येच अर्थविधेयकाशी राज्याचं अर्थविधेयक मांडत असतात.
तो अधिकार विधान परिषदेला नाही. विधान परिषद त्यावर फक्त चर्चा करू शकते, मत सुचवू शकते, परंतु तिला मतदान करण्याचा म्हणजे त्यावर आपण बघतो की तिला दुरुस्त्या करण्याचा अधिकार ही दुरुस्ती सुचवू शकते पण दुरुस्ती करू शकत नाही. तो अधिकार कोणाला आहे? विधानसभेला आहे. आणि लक्षात ठेवा, विधान परिषदेला फक्त चौदा दिवसांमध्ये आपलं काही जे काही मत आहे किंवा सूचना देण्याचा अधिकार असतो. विधेयकाच्या बाबतीत म्हणजेच काय अर्थ विधेयकाच्या बाबतीत लक्षात ठेवा, हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर परिषदेला सरकार पाडण्याचा अधिकार नसतो, कारण ती नॉन नो कॉन्फिडन्स मोशन म्हणजे जो काही अविश्वास प्रस्ताव आहे तो आणू शकत नाही. याउलट विधान याउलट जे आपण विधानसभा बघतो अविश्वास ठरावाद्वारे सरकार पाडू शकते, त्यामुळे प्रत्यक्ष सत्ता विधानसभेकडेच असते असं आपण म्हणू शकतो. नंतर परिषदेचे तज्ज्ञ सदस्यांमुळे गंभीर किंवा दीर्घकालीन धोरणात्मक चर्चा होतात, तर विधानसभा धोरणे ठरवते, जलद निर्णय घेते, हा यातला फरक आहे. विधान परिषद ही जी आहे ते कायमस्वरूपी असते, दर दोन वर्षांनी तिच्या एक तृतीयांश सदस्यांची निवड पुन्हा होत असते. विधानसभा मात्र बरखास्त होऊ शकते, कधी पण होऊ शकते बरखास्त. तिचा कार्यकाळ सर्वसाधारणपणे पाच वर्षाचा असतो. आणखी काही गोष्टी पाहू महाराष्ट्राच्या विधान परिषदेबद्दल. महाराष्ट्रामध्ये विधान परिषद आहे, अशा प्रकारे एकूण सहा राज्यामध्ये आहे, ते राज्य सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर महाराष्ट्राच्या विधान परिषद आहे ती, त्यामध्ये सदस्य संख्या किती आहे? अठ्याहत्तर आहे. स्थानिक मी तुम्हाला सांगितलं स्थानिक स्वराज्य संस्था, विधान सभा आहे किंवा शिक्षण शिक्षक मतदारसंघ आहे किंवा पदवीधर मतदारसंघ आहे किंवा राज्यसभा नियुक्त करतात, अशा प्रकारे पूर्णपणे ती संख्या जी आहे ते अठ्याहत्तर एवढी सदस्य संख्या होते महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये. तर लक्षात ठेवा, इतरही जे काही राज्य आहेत त्यामध्ये विधान परिषदेची काही जी काही संख्या आहे ते सुद्धा आपल्याला पाहायचे आहे आणि कोणकोणत्या राज्यामध्ये द्विगृही सभागृह आहे ते सुद्धा आपण पाहू. जसं उत्तर प्रदेशमध्ये आहे, सर्वाधिक संख्या उत्तर प्रदेशचीच आहे की ज्यामध्ये शंभर जवळजवळ सदस्य संख्या आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यानंतर महाराष्ट्र आहे, महाराष्ट्राचा क्रमांक लागतो अठ्याहत्तर. त्याच्यानंतर बिहार आहे, बिहारमध्ये पंच्याहत्तर सदस्य संख्या आहे. कर्नाटक आहे, कर्नाटकमध्ये पंच्याहत्तर आहे. तेलंगणामध्ये चाळीस आणि आंध्र प्रदेशमध्ये पन्नास. अशा प्रकारे लक्षात ठेवा, हे जे राज्य आहेत एकूण सहा राज्य उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, बिहार, कर्नाटक, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश यामध्ये आपल्याला विधान परिषद पाहायला मिळते. प्रकारे विधान परिषद आहे त्याबद्दल आपण संपूर्ण माहिती बघितली. अशाच प्रकारे आपल्याला विधानसभा आहे त्याबद्दल माहिती बघायची आहे. नंतर संसद आहे, संसदेमध्ये लोकसभा आहे, राज्यसभा आहे. त्याच्यानंतर आपण राष्ट्रपती आणि राज्यपाल याबद्दल डिटेल लेक्चर घेतलेलंच आहे याआधी, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. त्याचे लिंक आहे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये मिळून जातील. या शिवाय आपण बाकीचे सुद्धा जी एच चे लेक्चर घेतलेले आहेत, त्याच्या लिंक तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये मिळून जातील. तसेच मराठी व्याकरणची सुद्धा आपली सिरीज आहे, त्यामुळे डेली आपण एक शॉर्ट अपलोड करत असतो. जी एस संबंधित असतो, तसेच ॲग्रिकल्चर संबंधित सुद्धा असतो आणि पोस्ट या सेक्शनमध्ये दररोज आपण प्रश्न आणि पी वाय क्यू यांचा सराव घेत असतो. अधिक माहितीसाठी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. सोबतच तुमच्या मित्रमैत्रिणींना चॅनलबद्दल अपडेट द्या, माहिती द्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसह पुढील भागामध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.